मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर नजर ठेवली जात आहे का, असा सवाल आता उपस्थित होतोय. मनोज जरांगे पाटील राहत असलेल्या अंतरवाली सराटीच्या सरपंचांच्या घरावर ड्रोनद्वारे टेहाळणी केल्याचा प्रकार समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणानंतर जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी मागणी त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे राहत असलेल्या अंतरवाली सराटीच्या सरपंचांच्या घरावर ड्रोनद्वारे टेहाळणी केल्याचा प्रकार समोर आला. अंतरवाली सराटीचे सरपंच आणि मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी पांडुरंग तारक यांच्या बंगल्यावर वास्तव्यास असताना काल रात्री ड्रोनने घिरट्या घातल्याचा दावा करण्यात आला. याबाबत सरपंच पांडुरंग तारक यांनी चिंता व्यक्त करत जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. याबाबत मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी जालना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यापूर्वी असा प्रकार घडला होता. रात्री घडलेल्या प्रकरणातही बाबतही पोलिसांना माहिती दिली होती. त्यानंतर गावात रात्रभर पोलिसांनी पहारा दिल्याचंही तारक यांनी यावेळी सांगितलं आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.